Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
एक चिमुकला पाण्यात बुडत असल्याचे गस्तीवरून परतणाऱ्या पोलिसांना दिसले आणि त्यांनी क्षणार्धात डोहात उडी घेऊन पाण्याच्या प्रवाहात तो चिमुकला खोलवर जात असताना पोलिसांनी त्वरित त्या मुलाला पाण्यातून सुखरूप बाहेर काढले आणि त्याचे प्राण वाचवले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या या धाडसी कार्याचे कौतुक केले. लोणार शहराबाहेरील घरकुल परिसरात लोणार पोलीस स्टेशनचे बीट जमादार संतोष चव्हाण व पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर निकस हे पेट्रोलिंगसाठी घरकुल परिसरात गेले होते. त्या ठिकाणावरून पेट्रोलिंग करत परत येत असताना त्यांना एका डोहाजवळ चिमुकला ओरडत उभा असल्याचे दिसून आले. त्यांची नजर डोहाजवळ गेली तर एक चिमुकला पाण्यात बुडताना निदर्शनास आला. क्षणाचाही विलंब न करता पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर निकस यांनी पाण्यात उडी घेऊन त्या बालकाला पाण्यातून बाहेर काढले व त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन केले. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले. त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. या घटनेवरून असे समजते की देवतारी त्याला कोण मारी. खरंच पोलीस बीट जमादार संतोष चव्हाण व अंमलदार ज्ञानेश्वर निकस हे त्या मुलाच्यासाठी देवदूत ठरले आहे, अशी भावनात्मक प्रतिक्रिया आता उमटत आहे. घरकुल परिसरातील हा पाण्याचा डोह खूप धोकादायक आहे. भविष्यात अशी घटना परत घडू नये यासाठी प्रशासनाने उपाययोजना करावी, अशी मागणी घरकुलवासी करत आहे. या डोहात फार मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांनी सतर्कता ठेवावी व आपल्या चिमुकल्याकडे लक्ष ठेवावे.